शहरात एक तर उत्तर सोलापूर तालुक्यात दोघांनी वेगवेगळ्या कारणातून दिनांक रोजी गळफास घेऊन आपले जीवन संपवले या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला शहरातील भगवान नगर झोपडपट्टी पोलीस मुख्यालयाच्या सार्वजनिक पाण्याच्या टाकीला अज्ञात कारणावरून ओढणीच्या साह्याने गळफास घेत जीवन संपवले विनायक बाबूराव पवार वैतीस राहणार भगवान नगर झोपडपट्टी असे मृताचे नाव आहे उत्तर सोलापूर तालुक्यातील नान्नस येथे आजाराला कंटाळून राहत्या घरी वृद्ध महिलेने जीवन संपवले द्रौपदी महादेव गवळी नान्न तालुका उत्तर सोलापूर तालुक्यातील लवकर ला गळफास घेत तरुणाने जीवन संपविले श्रीकृष्ण विश्वास पवार वयतीस राहणार गवळी गल्ली वडाळा तालुका उत्तर सोलापूर असे मृत तरुणाचे नाव आहे त्यात तिघांनाही बेशुद्ध अवस्थेत सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले असता उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत झाल्याचे सांगितले